नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहे इथं येरमाळ्यामध्ये येडाईच्या इकडं दर्शन घ्यायला. ए I Kallol. इथं येऊन पहिलं आंघोळ वगैरे करून मग नंतर दर्शनाला जावं लागतं. इथं येऊन आंघोळ केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. हे बघा, इकडं बघा, सगळं मंदिर मंदिर आहे. आम्हाला येऊन यायला इकडं उशीर झाला होता. रात्री सात वाजले होते इथे यायला.
थांब, इथे फोटो काढतो.
हे बघा, इथे राणी थांबले.
इकडे इकडे थांब की असा.
हिने आता आंघोळ विंघोळ करून बसलेली आहे, थांबलेली आहे इथं. थंडी वाजायला लागली. या फोटो बिटो काढायला लागले आता इथं. मग झाली आंघोळ विंघोळ करून झालेली आहे. मग दर्शन वगैरे घेतलं इथं खाली मंदिरामध्ये. मग आम्ही आता चाललोय इथं मंदिरामध्ये. आता पोहोचलोय मंदिरामध्ये. खाली शिडीच्या इकडं लाईन आहे बघा. शिडीच्या इकडे पोहोचलोय. मंदिर आहे गेटच्या इकडं, कमानच्या इकडे पोहोचलो आम्ही. इथून चाललो आता वरती दर्शनासाठी.
पाया पड, पाय पड.
हे बघा, इथं पाया बिया पडते खाली शिडीच्या इकडे. आता चाललोय वरती दर्शनाच्या इकडे. लाईन मंदिराकडे चाललोय वरती.
किती
आम्हाला उशीर झालेला इकडे यायला. संध्याकाळी रात्र झालेली पूर्ण इथं.
एक <laughs> रोहन, इकडे खाली आहे. एवढा वर कशा पुढे पुढे झालास?
सहा किती आठ वाजले होते ना, आठ नऊ, हम्म आठ वाजले आम्हाला इथं रात्री यायला दर्शनाला. तुळजापूर आम्ही इकडे आलो दर्शन घ्यायला येडाईला. आता चाललो येडाईच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला वरती. बघू आता वरती किती गर्दी आहे काय.
इकडे मग
गर्दी भरपूर आहे वाटते. हे काय ते रोहिणी, रोहित पुढे चालले. इथे रोहन थांबलेला आहे. हे बघा रोहन. बघा, गर्दी एवढा उशीर असेल पण गर्दी भरपूर आहे. या मावशी आमच्या इकडची बाजूची. राणी चालले पुढं. आता जवळजवळ पोहोचलोय मंदिराच्या. आता आतमध्ये गेलोय, वरती गेलो लाईनीमध्ये थांबायला. लाईन भरपूर आहे. बघू किती टाइम होतो जायला पोहोचायला मंदिरापर्यंत. मंदिरामध्ये काय फोटो बिटो काय काढू देत नाही, व्हिडिओ वगैरे काय काढू देत नाहीत.
गर्दी बघ केवढी आहे. बघ, बापरे, लाईन.
जेवढं काढायला भेटते तेवढं काढतो. बघा गर्दी, भरपूर गर्दी आहे. बघू आता किती टाइम होते आपल्याला. या पोरं मस्ती करायला लागली.
हे
हे बघा मंदिर.
पाणी दिला बोललो पियायचं.
हे मंदिराचं कमाई आहे.
हे मंदिर आहे बघा, हे मंदिर, त्या मंदिराच्या समोर पण लाईन भरपूर आहे बघा. तिकडून ब्रिज वरून खाली उतरायचं आहे, वरून अशी वरी लाईन आहे. हे बघा आता खाली उतरलो, खाली आलो आता. हे मंदिराचा गेट आहे, मेन गेट. दर्शन बिर्शन केलं, आता खाली येऊन इकडे येऊन थांबलो, तर बसलो होतो व्हिडिओ काढत. इकडं पडद्या वगैरे ठेवलेले आहेत, सगळ्या लाईनीमध्ये पडद्या ठेवलेत दर्शनासाठी. हे बघा इकडे चालले राणी. हे बघा रोहिणी थांबले इथं फोटो काढायला. हे बघा मंदिरचं समोर मंदिर आहे. आतमध्ये काय व्हिडिओ करायला भेटला नाही. हे बघा आता खाली उतरलोय. हे इथं आम्ही मुक्काम केले रात्री. हे दुसऱ्या दिवशी आहे सकाळचं. या मंदिरासमोर आम्ही फोटो वगैरे काढले सकाळी. फोटो बिटो काढून मग आम्ही निघालो होतो येरमाळ्याला पंढरपूरसाठी जायसाठी. हे बघा इकडे सगळं असंच हळद कुंकू लावतायत. हळद कुंकू लावल्या, मग फोटो वगैरे काढले इथं गेट पाशी समोर. दुसऱ्या दिवशी फोटो वगैरे काढून मग आम्ही येरमाळा बस स्टॉपला गेलो.
मम्मी गेले.
इथून इथून बस स्टँडला, तिथून बस स्टँडवरून मग बस पकडून मग पंढरपूरला गेलोय. तुम्हाला दाखवतो बघा ही येरमाळा बस स्टँड. हे बघा हे मावशी आमच्या इकडची. हे बघा राणी थांबलेले सगळं आता फोटो काढायसाठी. हे बघा आलो इथे येरमाळा बस स्टँडला. हे बघा केवढा मोठा बस स्टँड आहे. बस स्टँड नवीन बांधलेला आता. पाऊस पडत होता आम्ही तेव्हा गेलो तेव्हा, बारीक बारीक पाऊस पडत होता. हे बघा रोहन, रोहित, दीदी आमची. मग इथून बस पकडून आम्ही गेलो. वाजले सकाळची आठ वाजले होते, आठ साडेआठ वाजले होते. साडेआठ वाजून मग.